महाराज या अभंगातून सांगतात की उपजोनिया पुढती येऊ. तत्पूर्वी थोडासा परिहार म्हणजे राजवडी गावात आज अखंड हरिनाम सप्ताह, त्यातील काल्याची सेवा आमच्याकडे आलेली आहे. मला वाटतं 3 दिवस झालं सप्ताह बसलेला आहे, 3 कीर्तनं झालेली आहेत. गणेश जयंतीनिमित्त सप्ताह आहे. भगवंताचा या ठिकाणी प्रागट्य झालेलं आहे. काल गणेश जयंती झाली आणि आज काल्याचं कीर्तन. आता काल्याचं कीर्तन म्हणजे समारोपाचं कीर्तन असतंय. आणि बघा, सप्ताह कोणताही असू द्या, कृष्णाष्टमी असू द्या, रामनवमी असू द्या, हनुमान जयंती असू द्या, दत्त जयंती असू द्या, कृष्ण जयंती असू द्या, म्हणजे गणेश जयंती असू द्या, सप्ताह कोणत्याही कारणाने असू द्या, पण काला काला करायचं म्हणजे चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. जे भगवंताने गोकुळात चरित्र केले. आता प्रभू रामचंद्रांचा सप्ताह आहे रामनवमीचा, म्हणून काल्या दिवशी रामाचं चरित्र सांगून चालतं का? नाही चालत, कारण हे दंडक आहे. कसं सप्ताहाचं नियोजन करत असताना पहिल्या दिवशीच्या कीर्तनकाराने भगवंताच्या रूपाचं गुणाचं वर्णन करायचं असतंय. मग दुसऱ्या दिवशी नामपर असेल, संतपर असेल, उपदेशपर असेल. आणि जो आदला दिवस असतो तो जागराचा दिवस असतो, त्या दिवशी आपल्याला देवाकडे काहीतरी मागायचंय. आता तुम्ही म्हणाल की तुकोबाराय तर म्हणतात की आम्हाला काही मागायचं नाही, देवाकडे काही मागायचं नाही, तरी तुम्ही सांगताय देवाकडे मागायचं. आता आपण 7 दिवस किंवा 3 दिवस सप्ताह करून भगवंताच्या डोक्यावरती आपलं ओझं झालंय की नाही? ओझं झालंय, पण ओझं कशाचं झालंय? ते भक्तीचं झालंय. आणि त्या भक्तीतून काय मागायचंय? आज विचार जर केला तर भगवंताकडे मागायचं, तुकोबाराय सांगतात काही मागणे आम्हा उचित, म्हणजे आम्ही काही नाही मागणार पण काही मागितल्याशिवाय राहणार नाही. मग काय मागणार? तर आम्ही देवा तुझी संगत मागतोय, संत संगत मागतोय. मग आज जर विचार केला तर आजच्या दिवसाला एवढं महत्व आहे. आजचा दिवस आपण जर पाहिला ना तर आज तुकोबारायांचा जन्मदिवस आहे. आज या ठिकाणी तुकोबारायांचा जन्मदिवस आहे. गणेश जयंतीचे गणपती बाप्पाच्या सप्ताहानिमित्त काल्याचा दिवस आहे. आज विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा आहे. आणि असं असणाऱ्या आमच्या ज्या वेळेस आज तुमच्या गावात आल्यानंतर खरंच समाधान वाटलं. महाराज बाहेर गेल्यानंतर काय होतं बघा की हे अमक्या फळावरचं गाव ते तमक्या फळावरचं गाव, त्या गावात महिलांची कीर्तनं चालत नाही. माणसं काय म्हणतात? आता इथं मी एवढं उघड का बोलते, कारण तुम्ही सप्ताह सगळा महिलांचा केलेला आहे, त्यामुळे बोलायला काय हरकत आहे का? नाही. तर माणसांचं काय होतं बघा, ते म्हणतात महिलांचं कीर्तन चालत नाही. तर महिलांचं कीर्तन चालत नाही, मला सांगा तुमचा जन्म कुणापासून?
आपला जन्म महिलेपासूनच आहे, स्त्रीपासूनच आहे. स्त्री जर नसती तर पुरुष जन्माला आले असते का? नाही ना. मग तुम्ही स्त्रीला का तुच्छ लेखता? काही ठिकाणी असं ऐकायला भेटतं की त्या गावात महिलांची कीर्तन होत नाही. अहो, पण तुम्हाला शिकवणारी, तुम्हाला घास भरवणारी ती सुद्धा एक स्त्रीच आहे ना. आज या मृत्यूलोकात तुम्ही जन्माला आला, तुम्ही आभाळातून तर नाही पडलेला, एका स्त्रीच्याच पोटी जन्माला आलाय. बरं, काही ठिकाणी म्हणतात की तो विणा आहे ना, तो पुरुषाच्याच गळ्यात शोभून दिसतो, स्त्रीच्या गळ्यात शोभून दिसत नाही. बरं, हा विणा आला कुठून ह्याचा आपण कधी विचार केलाय? तर हा विणा ज्या सरस्वती मातेच्या, ज्या शारदा मातेच्या गळ्यातून नारद ऋषींकडे गेला ना, अगोदर त्या शारदा मातेच्या गळ्यात होता, त्या सरस्वती मातेच्या, आणि आज त्या सरस्वती मातेची सुद्धा आज जयंती आहे. म्हणजे आज किती ठिकाणी आजच्या दिवसाला किती महत्व आहे. हा दिवस म्हणजे अगदी तीन गुणांनी नाही तर सर्व गुणांनी संपन्न असा आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आज भगवंताचं आपण नामचिंतन करतोय आणि नामचिंतन करत असताना भगवंताच्या सेवेसाठी तुकोबारायांचा अभंग घेतलाय. आणि अभंगाचं चिंतन मांडत असताना तुकोबाराय या ठिकाणी सांगतात की आम्ही पुन्हा पुन्हा जन्माला येऊ. आता पुन्हा पुन्हा जन्माला येऊ म्हणणं ही सोपी गोष्ट आहे का? आपण वर्षश्राद्धाची वगैरे कीर्तन ऐकतात, त्यात आपल्याला ऐकलेलं आहे आपण की हा जन्म सहज मिळत नाही. एक एक योनी कोटी कोटी फेरा माती वर्षश्राद्धाच्या कीर्तनात असते. म्हणजे आपल्याला कितीतरी वेळा जन्माला यावं लागते आणि कितीतरी वेळा फजित व्हावं लागतंय, पण आपल्याला उद्धार करून घेता येत नाही. पण उद्धार जर करून घ्यायचा असेल तर काय केलं पाहिजे? संतांची संगत केली पाहिजे, तो देव आपलासा करून घेतला.
करू नका काही संत संग धरा, करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल, पूर्वीचा जो दोरा उगवेल. करू नका काही संत संग धरा, करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल, पूर्वीचा जो दोरा उगवेल.
या ठिकाणी आपल्याला हा संत संघ मिळण्यासाठी सुद्धा काहीतरी प्रारब्धाचे पुण्याई लागते. या ठिकाणी तुम्ही येत असताना सहज येता का हो? या ठिकाणी यायला सुद्धा पुण्य लागतं, पण पुण्याची जर शिदोरी नसेल ना तर आपण रस्त्यानं जाणार पण इथपर्यंत नाही येणार. का? तर आपल्याला ते आपलं पाप असतं ना ते इथपर्यंत येऊन देत नाही. बघा, कीर्तनात काही लोकांना झोप लागते.
का झोप लागते बरं? कारण थोडंसं काहीतरी आपलं पाप असतं आणि ते आडवं येतं म्हणून झोप लागते. मला सांगा, आपल्याला किती बी काम असू द्या आणि आपल्या जर स्वार्थ असेल ना तर आपण रात्र रात्र जागणार, तेव्हा नाही झोप येणार आपल्याला. हिथं स्वार्थ नाही का? अहो खरा स्वार्थ हित आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण, पण आपण ते लक्षात घेत नाही. म्हणून तर महाराज सांगतात की विसरली तया थोर झाली हानी पचतील खानी 84च्या. असं आपल्याला तिकडं जायचं नाही, आपल्याला पाहायचंय आज तुकोबारायांनी 8 पिढ्यांनी परमार्थ केला. अगदी थोडं थोडं सांगते कारण दिवस त्यांचा आहे, त्यांचं गुणानुवाद नाही गायचं. आज आपण त्यांच्या उष्टावळीवरती राहतोय म्हणून अगदी 2-2 मिनिटं फक्त सांगणार आणि नंतर काल्याकडे वळणार आहे. आज तुकोबारायांचा जन्मदिवस आहे. मला सांगा, तुकोबारायांना आपण मानतो, जग मानतंय, सूर्यचंद्र आहेत किंवा जोपर्यंत तुकोबारायांचं नाव आहे ना तोपर्यंत सूर्यचंद्र आहेत. काही महाराज सांगतात की सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तुकोबारायांचं नाव आहे, पण मी असं म्हणते की जोपर्यंत तुकोबारायांचं नाव आहे ना, जोपर्यंत माऊलींचं नाव आहे ना, तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. म्हणजे आपण असं म्हणून चालत नाही, कारण संत महात्म्यांनी आपला हा देह, आपला हा सगळा कष्ट कशासाठी केलेले, तर तुमच्या आमच्या हितासाठी केलेले. असे असणारे तुकोबाराय आहेत तरी कोण? तर तुकोबारायांच्या 8 पिढ्यांनी परमार्थ केला. अगदी थोडक्या शॉर्टमध्ये सांगते. आमच्या विश्वंभर बाबांपासून बोल्लोबा तुकोबा, म्हणजे विश्वंभर बाबा, हरी विठ्ठल पदाजी शंकर कान्होबा बोल्लोबा आणि नंतर तुकोबा आणि बोल्लोबा आणि कनकाईच्या माती आमच्या तुकोबा यांचा जन्म झाला. पण त्या ठिकाणी भक्तीचं ओझं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की भक्तीचं ओझं झाल्यानंतर मागावं लागतं. एक वेळेस आमचे बोल्लोबा आणि कनकाई माता पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला निघाले. आता बोल्लोबांना माहित होतं की बायकांना काहीतरी मागायची सवय असते. बघा, पुरुष मंडळाला काही जास्त आशा नसती पण बायकांना असते, बरोबर आहे. तुम्ही काय दुःख मानून घेऊ नका, मी बी तुमच्यातच आहे असं म्हटल्यावर बरं वाटेल, ठीक आहे ना. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे की बोल्लोबांनी आपल्या पत्नीला सांगितलं, हे बघ, मंदिरात गेल्यानंतर देवाला काही मागू नको बरं का, देवाला काही मागू नको. त्या म्हटलं नाही नाही, मागणार नाही मी काय. गेले मंदिरात आणि आमच्या तुकोबारायांच्या आई मातोश्री देवापुढं उभ्या राहिल्या आणि मग पांडुरंग परमात्म्याने त्यांच्या मुखाकडं पाहिलं. आणि भगवंत कसं आहे बघा, भक्ताच्या मुखाकडेच पाहत असतो. भगवंताला असं वाटतं देवा भक्ताने माझ्याकडे काहीतरी मागितलं पाहिजे, मागण्याचे असं पाहे मुखाकडे चिंतल्या रोकडे मनोरथ. भगवंत पाहत असतो. आणि आता पतीनं सांगितलं आपल्याला काही मागायचं नाही, पण देवाला आता काहीतरी मागितलं पाहिजे. म्हणून त्या म्हणतात, मनातल्या मनात म्हणतात की देवा आम्ही तर परमार्थ करतोय, पण तुमची ही वारी अशीच चालू राहावी. फक्त मनात इच्छा झाली, मागितलं नाही. देवाच्या लक्षात आलं ह्यांना काय मागायचे ती. देवाने मान सरळ केली. त्या बाहेर निघाल्या आणि बोल्लोबा तिथं गेले आणि बोल्लोबांनी पाहिलं, अरे मी आज इतक्या वाऱ्या करतोय, पांडुरंग परमात्म्याची मान सदा झुकलेली होती, आज पांडुरंग परमात्म्याची मान सरळ कशी काय?
लक्षात आलं नक्कीच काहीतरी घोटाळा झालेला दिसतोय, आपल्या बायकोने काहीतरी मागणी केलेली दिसते, कारण माहिती असतं प्रत्येकाला आपल्या घरचं, बरोबर आहे की नाही? इथं जरी नाही कोणी सांगितलं तरी घरचं सगळ्याला माहिती असतं. तसं बोलोबांना सुद्धा माहिती होतं की काहीतरी या ठिकाणी झालेलं दिसतंय. बाहेर गेले आणि म्हटले, तू देवाला काही मागितलं का? नाही नाही, देवाला मी काहीच मागितलं नाही, फक्त देवाने माझ्याकडे पाहिलं. बरं मग माझ्या मनात इच्छा आली हो की आमची ही वारी अशीच चालू राहिली पाहिजे. मग आता आपल्याला तर जायला लागणार आहे, मग वारी चालू राहण्यासाठी काय व्हावं लागेल? तर आपल्या पोटी पुत्र संतान व्हावी लागेल, संतती व्हावी लागेल, मुलगा असो मुलगी असो काहीतरी व्हावं लागेल. बर मग आता तू मनात इच्छाच केली ना तर परत जा देवाकडे आणि देवाला काय म्हण,
ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा लोकी
मागायचे देवाला तर एक माग, ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. तुम्हाला काय ऐकू आलं? गुंडा ऐकू आलं का? ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. आज गुंडांचा बी झेंडा लागतोय आणि म्हणजे समजलं तुम्हाला, म्हणजे आपला झेंडा कसा लागला पाहिजे. तर बघा, वाईट वागलं तरी माणसं त्याचं नाव घेतात आणि चांगलं वागलं तरी जास्त नाव घेतात. मध्यमवर्गीयांचं कुणी जास्त नाव घेत नाही. मग ते वाईट वागून नाव कमवण्यापेक्षा चांगलं वागून कमवा, नाहीतर मधीच राहा, पण वाईट वागू नका. कारण त्याची काय आहे माहितीये का, पुढं फेडावं लागणार आहे सगळं.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो देवेश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जग जीवनाचे सार घ्यावे जाणूनी अंतरी. जग जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तो भगवंत बघतोय आपल्याला, पण आम्हाला ते समजत नाही. आम्ही डोळे झाकून वागतो. मांजरीला जसं वाटतं की मी डोळे झाकून दूध पिते, कुणी पाहत नाही. आणि तुमचं आमचं तेच झालेलं आहे बघा. आपल्याला कुठलंही पाप करत असताना असं वाटत नाही की आपल्याला कोणीतरी पाहतंय. कोणी नाही पाहिलं ना तरी तो भगवंत पाहत असतो. हजार डोळ्याने तो भगवंत आपल्याला पाहतोय. म्हणून त्या देवाला तरी भ्या. माणूस देवाला भेट नाही. अहो कीर्तनात, श्राद्धाच्या वगैरे कीर्तनात कितीतरी वेळा सांगितलं जातं की बाबा हा संसार जर नीट करायचा असेल तर काय करा, बापाला भ्या. आणि परमार्थ नीट करायचा असेल तर पापाला भ्या. म्हणजे तुम्ही बापाला बी भेट नाही आणि पापाला बी भेट नाही. पाप करताना विचार करत नाही आणि बापाची कुणी कदर करत नाही. आपण पुढे पाहणार आहोत की वडील मुलासाठी काय करतात. पण आज वसंत पंचमी, आमच्या तुकोबारायांचा जन्मदिवस, म्हणून तुकोबारायांचं चरित्र सांगितलं. आणि आपण हे सगळं चाललंय ना, हे सगळं संत महात्म्यांच्या चरित्रावरतीच चाललंय. महाराज काही येतात आणि सांगतात की आम्ही अभंग सोडवला. अहो तुकोबाराय सुद्धा कधी म्हटले नाहीत की आम्ही अभंग सोडवला. तुकोबारायांनी आपल्यासाठी ते भांडार उभं करून ठेवलंय. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकार आहे. संत महात्म्यांनी स्वतःचा जीव झिजवला आपल्यासाठी. ते त्यांच्याकडे मी नव्हताच, पण आज आमच्याकडे मी आलाय. म्हणजे हा मी कुठंतरी सोडायचा आहे. असं असणारा तुकोबारायांचा जन्मदिवस आहे. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा सुद्धा आज आहे. बघा आज जर विचार केला तर विवाह म्हणजे एक दोन जीवांचं मिलन असतं, बरोबर आहे. आज सगळीकडे चिंता लागलेली विवाह करायचं म्हटलं तर. आणि आजच चिंता लागली का हो? पहिल्यापासून चिंता होती. आमच्या रुक्मिणी मातेचा विवाह भगवंताशी करायचा, पण रुक्मिणी मातेचे वडील राजा भीमक त्यांच्या सुद्धा डोक्यात विचार येत होता ना की माझी ही मुलगी कुणाला द्यावी, बरोबर आहे की नाही? बाप आहे, वडील आहेत ते, त्यांना वाटणार की माझी मुलगी कुणाला द्यावी. मग त्यांनी त्या ठिकाणी विचार करायला सुरुवात केली, अरे मुलगी उपवर झाली, आता मुलीचा विवाह केला पाहिजे, बरं कुणाला विचारायचं?
आपल्या मुलाचाच विचार घेऊ. मग त्या ठिकाणी असणारा त्यांचा मुलगा रुक्मी नाव त्यांचं, रुक्मिणीचा भाऊ त्यांचं नाव रुक्मी. आणि त्याला विचारलं की आज ही आपली तुझी बहीण माझी मुलगी उपवर झाली, आज हिचं लग्न करावं लागेल, द्यायची कुणाला? त्यांनी सांगितलं माझ्या मित्रालाच देऊया. त्यांनी काय सांगितलं?
शिशुपाल.
माझ्या मित्राला देऊ. आता शिशुपाल कसे होते किंवा काय ते सगळ्याला तो कथाभाग माहिती आहे, आपण तिकडे जास्त जायला नको. पण मग त्यावेळेस रुक्मिणीचा आमच्या भगवंतावरती प्रेम होतं. मग त्या ठिकाणी रुक्मिणी मातेला असं वाटायला लागलं की अरे माझा जर विवाह शिशुपालाबरोबर लावून दिला तर या ठिकाणी अनर्थ घडेल. मग त्या ठिकाणी सांगितलं गेलं की भगवान श्रीकृष्णाशी रुक्मिणी मातेचा विवाह लावून द्या. मग त्या ठिकाणी आपली कन्या कुणाला द्यायची हा विचार करत असताना त्यांना सुचलं की आपली ही कन्या त्या असणाऱ्या श्रीकृष्ण परमात्म्याला द्यावी आणि त्या ठिकाणी त्यांचा विवाह करावा. म्हणजे भगवंताची बायको व्हायचं म्हटलं तरी तिच्या वडिलांना चिंता होती. आज आपण काळजी केली पाहिजे की नाही? म्हणजे मुलगी देत असताना सुद्धा विचार केला पाहिजे की मुलगी कुठं द्यायची. म्हणजे अशी असणारी मुलगी आज देऊ केली आणि आज त्यांच्या विवाहाचा एवढा थाटामाटात गाजावाजा कुठं चाललाय?
या या पंढरपुरात, या या पंढरपुरात, करी वाजत गाजत सोन्याचं बाशिंग.
या पंढरपुरात वाजत गाजत सोन्याचं बाशिंग झालं पांडुरंग परमात्म्याचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं लग्न झालं या ठिकाणी. म्हणजे आपल्याला सगळं साध्य करायचं अगदी थोडं थोडं घेऊन या ठिकाणी विवाह सोहळा आहे. तुम्हाला तो एका क्षणापुरता तरी अनुभवता आला या ठिकाणी. काल्याच्या कीर्तनात तुम्ही आला म्हणून तो सोहळा तुम्ही डोळ्यांनी नाही पाहू शकला तरी जर तुम्ही मनात चित्र उभं केलं की नाही पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी मातेचं, तर आपोआप पुढे उभं राहिलं की सोन्याचं बाशिंग होतं माझ्या देवाला. म्हणजे असा असणारा विठ्ठल रुक्मिणीचा सोहळा. बघा आता तुम्ही पंढरपूरला जाता एवढ्या लांबून, तुम्हाला मला वाटतं तुम्हाला 70-80 किलोमीटर तरी पंढरपूर असेल, 90 किलोमीटर.
90.
मग तुम्ही एवढ्या लांबून पंढरपूरला जाता 2, 2.5, 3 तास.
जायचं, तिथं रांगेत 2-3 तास उभं राहायचं. बरं, आपण आपल्या खिशातली 10-20 रुपयाची नोट काढतो, हार घेतो, पेढे घेतो आणि ती पुडी हातात असते आपल्या. बघा, म्हणजे हे कुठं कुणी कीर्तनकारांनी सांगितलं नाही, ग्रंथात नाही, पण मला जे अनुभवात आलं ते मी बोलते तुमच्या समोर. आणि तो हार असतो 10 रुपयाचा, पेढे असतात 10 रुपयाचे, 20 रुपयाचं. ते 20 रुपये दिलेत कुणी आपल्याला? देता देवविता नेता नेव, त्यांनीच दिलेले. बरं, तो आपल्याकडं असतं आपल्या हातात पेढ्याचा पुडा आणि हातात हार, आणि तो हार आणि पेढे घेऊन जात असताना माता माऊल्यांना तुम्ही मला सांगा, तुम्ही त्या हारा आपल्या दोरी हातात आहे का, पेढ्याचा पुडा सोडलाय का? दोरी हातात आहे का, पेढ्याचा पुडा सोडला? यातच तुमचं लक्ष असतं का नाही? पांडुरंग परमात्म्याचं चिंतन डोक्यात असतं का आपल्या? मी असं म्हणेन की तुम्ही देवाला हार फुलं नका नेऊ, सगळं त्यांनीच निर्माण केलंय, न्यायची काही गरज नाही, कारण देणाराही तो आहे आणि घेणाराही तो आहे. पण आपण जर घरापासून विठ्ठल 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 करत गेलो ना, तर पांडुरंग परमात्म्याची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते.
अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची.
अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. मग कोणता भाव? अंतरातला भाव. तुमचा आमचा भाव वेगळा, तो भाव बाजूला ठेवा, बाजूला नाही ठेवायचा. रामायणात जाऊन त्याही भावाला प्रभू रामचंद्र जसे वागले तसं वागायचंय. पण या ठिकाणी कुठला अभिप्रेत भाव आहे, तर आपल्या अंतरातला भाव अभिप्रेत आहे. तुम्ही पांडुरंग परमात्म्याला हार पेढे न्या, न नेण्याबद्दल माझं दुमत नाही, पण हार पेढे घेतल्यानंतर त्या तुमच्या 10-20 रुपयाच्या ह्याला भुकेलेला नाही, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, त्या भगवंताला प्रेमाचा दुष्काळ पडलेला आहे. आणि
सुदामा ब्राह्मण हो दुःख दारिद्र्य.
बघा महाराज, तुम्ही या ठिकाणी उभं राहिला, तुमच्या सगळं लक्षात आलेलं असेल, पण ह्यांच्या काय लक्षात आलं? ह्यांना असं वाटतं गायन गोड चाललंय, पण गायन गोड चाललेलं असताना काय होतंय बघा, माझं बोलणं आहे जरा उंच आणि माझं सांगते म्हणजे तुम्हाला राग यायचा नाही, बायकांचं बोलणं उंचच पाहिजे म्हणजे असं म्हणल्यावर बरोबर वाटतं आहे की नाही? तसं नाही, महिलांचा स्वर उंच असतो आणि माझं बोलणं आहे काळी चारला, त्यामुळं महाराजांच्या अग्री घशांना एवढा ताण पडतोय, आपोआप त्यांच्या घशांना काहीतरी तुम्हाला आता औषध केलं पाहिजे. म्हणजे काय होतं बघा, उंच गायचं म्हणलं की त्यांनाही त्रास होतोय आणि खाली गायचं म्हणलं की मला त्रास होतोय. म्हणजे त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी समजून घ्याल ही आशा आहे. पण समोरच्याला वाटतं गाणं सोपं आहे, पण गाणं एवढं सोपं नाही. तर या ठिकाणी पकवाज काळी 2ला, बोलणं काळी 4ला, त्याच्यामुळं थोडासा त्रास होतो ह्या लोकांना. फक्त ऐकणाऱ्याला छान वाटतं, पण काय होतं बघा, आपल्याकडं म्हण आहे, पोळी खाताना माणूस काय म्हणतो, पोळी थोडी वातडच होती, पण करायला किती त्रास झालाय हो, बरोबर आहे की नाही? तसं आहे इथं बघा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की गायचं म्हणलं तरी भक्ती ते कठीण, फुळावरील पोळी निवडे तो बळी विरळा शूर. ही भक्ती कठीण आहे म्हणून करायची नाही का? एका ठिकाणी संत महात्म्यांनी सांगितलं ना, भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा. तुम्ही जर भक्ती केली तर या ठिकाणी आपल्याला भगवंत आपलासा होत असतो. जायचंय का महाराजांना? <laughs>
नाही नाही, लगेच नका जाऊ, थोड्या वेळ थांबा.
असू द्या, मग त्यांची थोडीशी काहीतरी अडचण आहे, त्याच्यामुळं त्यांना जायचंय. तर असू द्या, झालेली तेवढी तरी सेवा त्यांना मिळाली. आज ते 4 दिवस येत असतील इथं, पण काहीतरी घरची अडचण आहे त्यामुळे ते निघाले. त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की मी जाणार आहे. महाराज, जेवढी सेवा तुम्ही ऐकली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देते. असं. आणि आपला विषय चालला होता की पांडुरंग परमात्म्याच्या किंवा देवाच्या भेटीला जात असताना फक्त काय पाहिजे तर शुद्ध भाव पाहिजे. आणि जर तुम्ही शुद्ध भाव दिला तर महाराजांनी प्रमाण सांगितलं, सुदामा ब्राह्मण कसा होता हो, दुःखानं दारिद्र्यानं पिडलेला असा ब्राह्मण होता, पण भाव शुद्ध होता, गाव सोन्याचा दिला. म्हणजे जर तुमचा भाव चांगला असेल तर आपल्याला भगवंत हजार हाताने देत असतो. म्हणून काय पाहिजे तर भगवंताला फक्त भाव पाहिजे. आणि मी सांगत होते की पांडुरंग परमात्म्याच्या किंवा कोणत्याही देवाच्या तुम्ही भेटीला दर्शनाला जात असताना तर फक्त डोळे भरून त्याची मूर्ती पहा, पण आपलं ते हार पेढेच्या नादात देव बघायचा राहून जातो. असं कित्येक जणांच्या तरी ह्याच्यात आलं असेल की आम्ही देवळात गेलो पण देवच बघायचा राहून गेलो. लोकांचं सांगत नाही, आम्हीच अयोध्येला गेलो, आमच्याबरोबर एक मैत्रीण होती, म्हणली अहो रामच दिसला नाही. अहो तुम्ही केलं काय, 3-4 तास 8 तास जवळ आम्ही रांगेत उभं होतो आणि त्या म्हटल्या आम्हाला रामच दिसला नाही. मग अयोध्या किती लांब, इतक्या लांब आम्ही गेलो आणि त्या म्हणतात राम दिसला नाही, आता परत 8 तास तर रांगेला लागू शकत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य की तुम्ही एवढ्यांनी ऐकल्यानंतर एवढं लक्षात ठेवा की देवाकडे जात असताना फक्त देवाला डोळे भरून पहा. देव भक्त भावाचा भुकेला, त्याला काही लागत नाही. असो, आज असणाऱ्या हा पांडुरंग परमात्म्याचा
डोळे कान त्याच्या ठाई, डोळे कान त्याच्या ठाई, डोळे कान त्याच्या ठाई, डोळे कान त्याच्या ठाई, डोळे कान त्याच्या ठाई.